नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धनंजय, तुम्ही पाहता SHETI GURUJI. तर आज आपण बोलणार आहोत खोडवा ऊस तोडणीबाबत. शेतकरी बांधवांनो, सध्याचा सीझन संपत आलेला आहे आणि सर्वत्र खोडवा ऊसाच्या तोडणी चालू आहेत आणि त्यामुळे आपल्या ऊस सर्वत्र पेटूनच तोडला जात आहे. कारण जे ऊस तोडणी कामगार आहेत ते न पेटवता तोडत नाहीत, अधिक ते आपल्याकडून 2 ते 3 हजार रुपये एकरी घेत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऊस पेटवून पाठवावा की तोडूनच पाठवावा या खोडवा ऊसाच्या नियोजनाबद्दल बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या SHETI GURUJI चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा चॅनल फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे, त्यामुळे please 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 SHETI GURUJI चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या गळीत हंगामात जवळजवळ शेवट होत आलेला आहे आणि सर्वत्र खोडव्यांच्या ऊस तोडणी चालू आहेत. अशा परिस्थितीत आपण पाहताय की या पद्धतीने जो व्हिडिओ चालू आहे यामध्ये ज्या पद्धतीने ऊस पेटवून तोडला जात आहे ते तुम्ही पाहताय. कारण सर्वत्र आता तोडणी कामगार ऊस पेटवूनच ऊस तोडणी करत आहेत. अधिक ते 1,500 ते 2,000 रुपये आपल्याकडून मागत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असे ऊस पेटवल्यामुळे बघा एवढं जास्त प्रमाणात टेम्परेचर वाढतं आणि तो पाला जळत असताना त्या फडामधील टेम्परेचर वाढतं आणि ऊस जे ऊसाचं वजन असतं त्यामध्ये निश्चितच ते वजन कमी होत जातं. कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण कोणतीही वस्तू ठेवली तर त्याचं वजन कमी होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, जास्त पाला ऊसाला असल्यामुळे जास्त आग निर्माण होते आणि त्या ऊसाचं वजन कमी होतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण का जर यामध्ये दोन गोष्टी आहेत. जर आपला ऊसामध्ये जास्त तणे असतील, जास्त वेल असतील, जास्त ऊस वेढलेला असेल आणि जास्त तणे आणि ऊस कमी असेल, अशा परिस्थितीत ऊस पेटवून घालवणे सोयीस्कर आहे. पण जर का तुमचा ऊस चांगला असेल, जो ऊस खोडवा आहे तो चांगला असेल, उच्च प्रतीचा असेल, ज्याता एकरी जास्त टनेज भरणार असेल, अशा परिस्थितीत आपण ऊस कदापि पेटवून देऊ नये. कारण यामुळे आपले वजनामध्ये घट होणार आहे. वाड्या जे आपल्या गुरांसाठी आपण वाडं वापरतो तेही जळून जाणार आहे. असे अनेक प्रकारचे यामधून तोटे होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मी तर असे म्हणेन की आपण ऊस पेटवूच नये. कारण ऊस पेटवल्यामुळे जो पाला आहे तो आपल्याला जो पाला आहे त्याच्यापासून आपण जे खत निर्माण करू शकतो ते खत आपल्याला करता येणार नाही. तो पाला पूर्णपणे जळून जाईल आणि त्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचं खत जमिनीस मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आताच्या सध्या आपण पाहतो आहे एवढं मोठं क्षेत्र असल्यामुळे आपल्याला शेणखत पुरत नाही, परंतु पाल्याची पाचटकुटी करून आपण त्यापासून खत निर्मिती करू शकतो. परंतु जर का आपण अशी सर्व खोडवी पेटवूनच कारखान्यास पाठवली तर आपल्याला शिल्लक पाला राहणार नाही, पर्यायी आपल्याकडं काही शिल्लक राहणार नाही, त्याला खत मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, शक्यतो ऊस पेटवायचाच नाही. शेतकरी मित्रांनो, जास्त जर आपण ऊस पेटवून घालवला तर आपल्या अनेक प्रकारे तोटे आहेत. एक तर वजनामध्ये घट होईल, एक वाडे जे आहेत ते आपल्याला मिळणार आहे आणि दुसरं जे आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्म जीव जंतू असतात जे की आपल्या जमिनीच्या आरोग्यासाठी चांगले असतात तेही जळून जाणार आहेत. कारण पाला पेटवल्यानंतर ते जीव असतात ते पूर्णपणे मरून जातील आणि आपल्याला त्यापासून जे जमिनीचे आवश्यक घटक ते निर्माण करणारे असतात ते होणार नाही. त्यामुळेही जमीन आपलीच जी कसदार आहे ती थोडीफार नापीक बनत जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाहताय की ऊस पूर्णपणे पेटून गेलेला आहे आणि त्यामध्ये जे ऊस आहे ते आता आपण पाहताय पूर्णपणे पाला जळालेला आहे, त्याचं वाढही जळालेलं आहे आणि त्या ज्या ऊसाच्या बुडामध्ये पूर्णपणे पाला जळाल्यामुळे आपल्याला राखच राख दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, असा ऊस पेटवल्यामुळे बघा आपल्या ऊसाचा जो रस आहे तो थोडा थोडा बाहेर आल्यासारखा दिसत आहे. जर आपण ऊसाला हात लावला तर अगदी चिकट आपला हात होईल आणि तिथं जो रस आहे तो बाहेर आलेला आपल्याला निश्चित जाणवेल. तर मित्रांनो, आपण पाहताय की एवढ्या मोठ्या जास्त टेम्परेचरने जो ऊस आहे आपला तो पूर्णपणे फुटतो आणि त्याचं जे वजन आहे, ॲक्च्युअल वजन, ते साधारणतः 15 ते 15% कमी होतं. म्हणजे जर का आपला ऊस 1 किलोचा असेल तर त्याचा जो जवळजवळ 100 ते 150 ग्रॅम कमी होतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ऊस पेटवल्यामुळे तोटाच होणार आहे. तर आपण पाहताय की ऊस पेटवल्यामुळे आता मी हात लावून पाहिला तर त्याला अक्षरशः त्यातून रस आलेला दिसत आहे आणि ऊसाची जी जाडी आहे ती निश्चित कमी होती. समजा शेतकरी मित्रांनो, आपण जर ऊस पेटवून तोडायचा असेल तर एकतर आपण आज संध्याकाळी ऊस पेटवतो आणि उद्या सकाळी तोडतो, किंवा सकाळ सकाळ पेटवतो आणि दिवसभर तोडतो आणि नंतर कारखान्याला तो संध्याकाळी भरून पाठवतो. म्हणजे तो खाली होण्यासाठी उद्या संध्याकाळी लागते. म्हणजे जवळजवळ 12 ते 24 ते 30 तास आपल्याला ऊस पेटवल्यानंतर ते कारखान्यावर खाली होण्यास लागतात. म्हणजे याचा अर्थ जो वेळ आहे त्या वेळामध्ये ऊस भाजल्यामुळे, जास्त ऊस भाजल्यामुळे त्या ऊसाचे वजन मोठ्या प्रमाणात कमी होत जाते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामुळे खूप तोटा सहन करावा लागतो. तर एक तो पहिली गोष्ट अशी आहे की सर्व कारखानदारांनी हा नियम करणे गरजेचं आहे की जर एखादा प्लॉट खराब असेल, ज्यामध्ये तण जास्त असेल किंवा निरनिराळ्या वेलींनी तो ऊस वेढलेला असेल, तोडणे अशक्य असेल, अशा वेळेस ऊस तोडणे सोयीस्कर होत नसेल, त्यावेळेस ऊस पेटवला तर काय हरकत नाही. पण एखादा प्लॉट परंतु एखादा प्लॉट चांगला असेल, चांगले प्लॉट असतील, अशा टायमिंगमध्ये ऊस पेटवून देऊन नंतर तोडणे कदापि शेतकऱ्यांना परवडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांनी ज्यावेळेस आपला प्लॉट ऊस तोडणी कामगार येतील त्यावेळेस त्यांच्याशी बातचीत करावी. जर का आपला प्लॉट चांगल्या प्रकारचा असेल, उत्तम असेल, त्यामध्ये तणांचे प्रमाण कमी असेल, अशा परिस्थितीत आपण त्यांना विनंती करावी की आमचा ऊस चांगला आहे, तो जर पेटवला तर आम्हाला त्यापासून खूप प्रमाणात तोटा सहन करावा लागणार आहे, तो तरी तुम्ही असे न करता जो काय तुम्हाला वाड्याचा एकरी दर आहे त्यापेक्षा आम्ही तुम्हाला थोडीफार जास्त रक्कम वाढवून देऊ, परंतु आम्ही ऊस पेटवून देऊ शकत नाही, असे जर आपण त्यांना विनंती केली तर ते निश्चितच मानतील आणि आपला जो ऊस पेटवायची परिस्थिती ओढवलेली आहे ती निश्चितच कमी म्हणजे पेटवावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असे तुम्ही ऊस पेटवू नका. हा ट्रेंड होत चाललेला आहे. काही दिवसांना आपल्याला तर आडसाली ऊससुद्धा पेटवावं लागतील, कारण कामगारांचा हट्टापुढे आपल्याला तसे करावे लागेल. तर मित्रांनो, खोडवे ऊसाची निश्चित आपण चांगल्या प्रकारे काळजी घेतो. ज्यावेळी आडसाळी ऊसाला जेवढा वेळ लागतो तेवढाच खोडव्या ऊसालाही वेळ लागतो, म्हणजे 15 ते 16 महिने लागतात ते कारखान्यापर्यंत जाण्यासाठी. आपण एवढ्या कष्टाने तो ऊस जोपासलेला असतो, एवढं कष्ट घेतलेलं असतं आणि जर का आपण असं पेटवून ऊस घालवलं तर निश्चितच आपल्याला यापासून जास्त उत्पादन मिळणार नाही, उत्पादनात घटच होत जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, असा एक दुसरा मतप्रवाह आहे की ऊस पेटवला म्हणजे आपला सर्व कांड्या सर्व म्हणजे जास्त प्रमाणात नासधूस न होता सर्वच्या सर्व ऊस कारखान्यात जातो आणि आपलं वेस्टेज काही पडत नाही. पण शेतकरी मित्रांनो, साधारणतः ही कल्पना चुकीची आहे, कारण आपण पाहिलं तर जास्त काय मागं राहिलेला नसतो. कारण जर आपण टोळी मागं थांबूनच ऊसतोड केली तर जास्त मागं कांडी वगैरे पडत नाहीत आणि वाढही व्यवस्थित तोडायला सांगितलं तर व्यवस्थित तोडून मिळू शकतं. परंतु आपण न जास्त लक्ष दिल्यामुळे अशी मागं त्यांचं वेस्टेज राहू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, जर जाळून तोडला तर आपल्या निश्चितच ऊसाचं जे वजन आहे ते कमी होणार आहे.
त्यामुळे जास्त कल जाळण्याकडे शेतकऱ्यांचा नसावा, कारण ही चुकीची कल्पना आहे की आपली आपण ऊस जाळून पाठवला तर, पेटवून पाठवला तर आपल्याला जास्त उत्पादन मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहता की ऊस जो टणक होता तो जाळल्यामुळे बघा त्याची थोडीशी साईजमध्येही फरक पडतो. तुम्ही जर ऊस पेटवण्याच्या आधी ऊसाचं निरीक्षण केलं आणि ऊस पेटवल्यानंतर निरीक्षण केलं तर तुम्हाला निश्चितच फरक जाणवेल की ऊसाच्या ताटामध्ये काय बदल झालेला आहे. तो निश्चित आपल्याला जे ऊस टणकदार कणखर दिसत असतात ते निश्चितच ऊस थोडेसे सुकल्यावाने दिसतात, कारण एवढं टेम्परेचर वाढलेलं असतं की प्रमाणाच्या बाहेर टेम्परेचर असतं, खूप पाला असतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जाळ झालेला असतो, त्यामुळे ऊसाचे वजन निश्चित कमी झालेले असते. जर का आपल्या खोडव्या ऊसामध्ये जर ठिबक सिंचनच्या नळ्या असतील तर त्या नळ्या आपण ऊस पेटवण्यापूर्वी काढण्याचा प्रयत्न केला तर त्या पूर्ण निघत नाहीत, काही शिल्लक राहिलेल्या असतात, त्या अडकून राहिलेल्या असतात, निघत नाहीत आणि ऊस पेटवला तर त्या नळ्या राहिलेल्या जळून जातात आणि सहजासहजी त्या खोडव्या ऊसातील नळ्या बाहेरही निघत नाहीत. ही ऊस पेटवताना आपल्याला अडचण येते. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल, परंतु ज्याचं त्याचं शेवटी स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे की आपण ऊस पेटवून घालवायचा आहे की तसाच तोडून घालवायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.